भाजप म्हणजे आपलं घर आहे, कारण मी सर्वात स्वतः भाजपचा भक्त आहे, मी मोदीजींचा भक्त आहे.
सध्या महेश कोठारे चर्चेचा विषय बनले आहेत. महेश कोठारे यांनी भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी मागाठाणे परिसरात आयोजित केलेल्या दिवाळी पहाट कार्यक्रमाला हजेरी लावली होती. यावेळी त्यांनी केलेले एक वक्तव्य प्रचंड चर्चेचा विषय ठरलं होतं. भाजपा म्हणजे आपले घर आहे. मी स्वतः भाजपचा भक्त आहे. मी पंतप्रधान मोदींचाही भक्त आहे. आपल्याला इथून नगरसेवक निवडून आणायचा आहे. तसंच यावेळी महापौरही इथून निवडून गेलेला असेल. मुंबईत नक्कीच कमळ फुलेल असं त्यांनी विधान केलंय. ते नक्की काय म्हणाले होते पहा.
हे आपलं भाजप म्हणजे आपलं घर आहे, कारण मी सर्वात स्वतः भाजपचा भक्त आहे, मी मोदीजींचा भक्त आहे. आणि आता हे पंधरा वर्ष झाले, सोळाव्या वर्षाचं आपलं जे दिवाळी सेलिब्रेशन होईल तेव्हा मुंबईवरती कमळ फुललेलं असेल त्याची मला खात्री आहे.
महेश कोठारे यांच्या वक्तव्याचा हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता. याबाबत संजय राऊत यांना विचारलं असता राऊत यांनी चांगलाच समाचार घेतलाय. महेश कोठारे हे नक्की मराठीच आहेत ना? मला याबद्दल शंका वाटते. ते कोणत्याही पक्षाचे असू द्या, प्रत्येकाला मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे, पण तुम्ही कलाकार आहात. तुमचे सिनेमे फक्त भाजपच्या लोकांनी पाहिलेले नाहीत. तुम्ही जर असे बोलत राहिलात तर तात्या विंचू रात्री येऊन तुम्हाला चावेल आणि गळाही दाबेल असं संजय राऊत यांनी म्हटलं होतं.
ते भाजपचा महापौर म्हणतात, नक्की मराठी आहेत ना ते? नक्की मराठी आहेत ना ते? म्हणजे मला शंका वाटते. ते कोणत्याही पक्षाचे असू द्यात, प्रत्येकाला मताचा अधिकार आहे. पण आपण एक कलाकार आहात आणि तुमचं सिनेमे फक्त भाजपच्या लोकांनी बघितलेले नाही आहेत. हा, तात्या विंचू चावेल तुम्हाला असं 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 बोलला तर तात्या विंचू असं मराठी माणूस होता, रात्री चावा गेली येऊन गळा दाबेल.
मात्र महेश कोठारे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना संजय राऊत यांच्याशी वाद घालणं टाळलं. संजय राऊतांनी माझ्याविषयी जी टिप्पणी केली त्याला माझी हरकत नाही, पण मी माझं मत मांडले. मी या मतावर ठाम आहे. माझं मत निर्विवाद आहे. संजय राऊत यांचाही मी खूप आदर करतो, पण माझं मत हे माझं मत आहे. मी माझ्या वक्तव्यावर ठाम आहे असं बोलत महेश कोठारे हे पुन्हा एकदा हसत सुटले. Bureau report, Maharashtra news twenty four.